महाराष्ट्राची गुढी उभारण्यासाठी सर्वांनी शिवतीर्थावर या असं राज ठाकरे यांनी आवाहन केलंय आणि आता पाहू शकता संध्याकाळपासून कार्यकर्ते जे आहेत ते शिवतीर्थाजवळ जमायला सुरुवात झालेली आहेत. आपण थेट कार्यकर्त्यांशी अ, बोलूया. कुठून आलात तुम्ही?
मी बुलढाणा जिल्हा, मी राजेश शिंगळे, सरपंच कुंभेफळ नगरीचा आणि बुलढाणा जिल्ह्यातून एकमेव सरपंच आहे मी.
बरं, तुम्ही अ, म्हणताय बुलढाण्यावरून आलायत, एक अ, काहीतरी तुमच्या मनामध्ये आहे राजसाहेबांनी आज भूमिका जाहीर करावी आणि त्यासाठी तुम्ही एकत्र आलायत.
माननीय साहेबांचा
काय तुम्हाला वाटतं राज ठाकरे अ, यांनी काय भूमिका घेतली पाहिजे अ, एकंदरीत विधानसभेची जी अ, अ, तुम्ही पाहताय निकाल लागलेला आहे त्यानंतर?
माननीय राजसाहेब ठाकरे हे थोड्याच वेळास भूमिका घेणार आणि ते महाराष्ट्र सैनिकाच्या हितासाठी घेणार आहे. आता साहेबाला समज राजकारण हा सगळा चिखल झालेला आहे, महाराष्ट्रात चिखल झालेला आहे. हौशे गौशे नवशे सगळे उड्या मारते.
अ, आता विधानसभेची अ, निवडणूक झाली, त्यानंतर आता नगरपंचायतीच्या निवडणूक लागणार आहेत. मग अशातच आता गुढीपाडव्यातून एक नवी सुरुवात कुठेतरी अ, करण्याची तुमची भूमिका असणार आहे का? कारण की जे मागचं अ, आपण निकाल पाहिलाय त्यानंतर तुमच्या मनात काय आहे?
दादा, मला एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे की आमचे खूप कार्यकर्ता अं, जळगाव जिल्ह्यावरून आला, मी खूप अं, चांगला काम करता, हे इकडे येतात. हे सर्व कार्यकर्ता आमच्याकडे, यांच्यावरती खूप खूप अन्याय आहे. मी राजसाहेबांना एक निवेदन करतो की जेवढा कार्यकर्ता, जेवढा लोक चांगला काम करताय आपल्या महाराष्ट्र निर्माण सेनेसाठी, यांच्यासाठी बी काहीतरी बघा तुम्ही, त्यांच्यासाठी बी अ, हे लोकांवरती थोडा लक्ष द्या, लक्ष दे.
नक्कीच अ, नक्कीच नक्कीच.
माझे मी अ, मी तुम्हाला सांगतो, मी प्रॉपर येणार राजस्थानचा माणूस आहे.
एकंदरीत आता जी भूमिका आहे,
मला इकडे पंचवीस तीस वर्ष झाला आहे. मी जळगावला राहत होतो, पण जळगाव सोडून आता मी मुंबईला मी शिफ्ट झाला. मी एक सिंगर आहे. मी काय के अ,
नक्कीच भूमिकाबद्दल काय सांगाल?
अ, भूमिकाबद्दल असं आहे की साहेब खूप छान काम करत आहे महाराष्ट्र निर्माण सेनासाठी, हिंदुत्व हिंदुत्वासाठी काम करणार आहे. आणि जे लोक सांगताय की राजसाहेबाने अयोध्या दौऱ्यावर, तर रा-, राजसाहेबांनी कोणी नाही, अ, थांबवू नाही शकते.
भूषण सिंग आहेत, अ, त्यांनी म्हटलेलं आहे की अ, अ- अयोध्येला येऊन देणार नाही. या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा ब्रजभूषण कोण आहे आम्ही ओळखत नाही, परंतु सन्माननीय राजसाहेब हे राजसाहेब आहेत. अयोध्येला जायचं नाही जायचं हे साहेब ठरवतील आणि आज गुढीपाडव्या निमित्तानं साहेब जे बोलतील ते राज्याला नाही तर देशाला या महाराष्ट्राच्या नवनिर्माणाची दिशा नक्कीच देतील आणि त्यातून आम्ही महाराष्ट्र सैनिकला एक वेगळी दिश ऊर्जा मिळेल.
नक्कीच नक्कीच. काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
कोणता सिंग कोण त्याच्या हातात काय, तो कोण, तो कोण आहे भूषण सिंग कोण आहे तो? साहेबाला, आमच्या साहेबाला चॅलेंज नको करू, घरात घुसून मारू महाराष्ट्र सैनिक, साहेबाला चॅलेंज नाही करायचं.
राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी एकत्र आलं पाहिजे का? बॅनर पण लागलेले असे, तुमच्या मनात काय आहे, काय होईल त्याने?
जर साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर महाराष्ट्राची खरोखर या महाराष्ट्राला न्याय भेटल. कारण हा महाराष्ट्राचा या अठरा पगड लोकांनी बराच चिखल केलाय. एक एक मेल जुल मिल के खात, पण माननीय राजसाहेब ठाकरे उद्धव साहेब ठाकरे एकत्र आले ना तर याच्या वाळू प-, पळती थोडी होईल. आणि एक माझा मित्र आहे, यांनी साहेबावर गीत गायलेलं आहे, त्यांचं गीत बोलतो.
नक्कीच.
राजसाहेबावरती मी एक गाणं तयार केलं, ते आरे भगवाधारी. आता एक, एक साहेबसाठी एक नवीन गाणं आहे माझे, तुम्हाला एक सादर करणार आहे, ऐका.
अयोध्या के शेर तो आएगा, राज साहिब ठाकरे अयोध्या आएंगे. जय जय महाराष्ट्र, जय जय मनसे, राज साहिब ठाकरे अयोध्या ही आएंगे. हिंदू जननायक राज साहिब आएंगे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आएंगे. जय जय महाराष्ट्र, जय जय मनसे, जय जय राज साहेब, जय जय मनसे.
नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये खूप चांगला उत्साह देखील दिसतोय. महाराष्ट्राची महाराष्ट्र धर्माची गुढी उभारण्यासाठी शिवतीर्थावर या असे जे आवाहन केले, त्यानंतर आता शिवतीर्थावर खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील जमायला लागलेत. दरम्यान आता राज ठाकरे नक्की काय भूमिका घेत आहेत आणि जे कार्यकर्ते आहेत अ, त्यांच्याशी काय संवाद साधणार आहे, पुढची जी नगरपंचायतीची अ, जी निवडणूक आहे त्यांच्यासाठी कार्यकर्त्यांना काय दिशा अ, देणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, राजसाहेब आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलं पाहिजे का? काय वाटतं तुमच्या मनात काय, एक कार्यकर्ता म्हणून?
याच्या अगोदर साहेबांनी खूप प्रयत्न केले होते एक दोन वेळेस, पण त्यांच्यामुळे काही रिस्पॉन्स आला नाही. मला नाही वाटत की पुढे युती होऊ शकते असं.
मग यायला पाहिजे का?
साहेब कसं आहे,
साहेबांवरती. बरं, दरम्यान अशाच प्रकारे हा बोला.
एक बोलायचं आहे मला. नातं जरी रक्ताचं नसलं नातं जरी रक्ताचं नसलं एका व्यक्तीचे नाव सगळे एकत्र येतात, त्यांना महाराष्ट्र सैनिक म्हणतात.
दरम्यानच असंच पाहू शकता की कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठा आनंद आहे आणि आपण अ, जवळच आहोत, शिवतीर्थाजवळच आहोत. सं- संपूर्ण गर्दी जो आहे, जो प्रेम आहे कार्यकर्त्यांचा तो आपल्याला दिसत आहे. दरम्यान अशाच अ, बातम्या पाहण्यासाठी, असेच अपडेट्स घेण्यासाठी पाहत राहा प्राईम टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.